अरे माका दोन हजार
रील स्टार.
काय घेऊन घे.
फॉलोअर्स झाले ना, त्याच्यामुळे गिफ्ट केला.
ओ हो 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 हो.
मेल्या पन्नास फॉलोवरच का
आणि असले तर नाव घेणार दाखवू.
नाही नाही, असतील असतील पन्नास होता.
तेका सांगता प्रोफेशनल आमच्या वाडीतलो पोरगो.
हा
तेका सांगता आमच्या वाडीतलो व्ही I P पोरगो हा.
होय. आणि त्यांना विचार, अरे अरे पण दूध पिशवी आणू का आपण कशान तू सांग.
विमान
दूध पिशवी आणू का वेळा आमका स्कॉर्पिओ लागता, त्याशिवाय जायचंच नाही.
दूध दूध पिशवी एक आणि स्कॉर्पिओ किती असतात आपल्याजवळ?
स्कॉर्पिओ मेरा दहा
बोलण्यावरनं तर असं माका सम वाटतं की ता तुका लाईक करता.
काय म्हणतो?
हा, तुझा मत काय असं तर त्यांना बोलला तर तुका
हा आता बोलला तर ठीक आहे बघा, आता काय आयडी विडी देऊ का आता सुरुवात करू लागत मग.
कसली कसली सुरुवात?
आता बोला.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे कोकणचा Kaustubh. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग असेल तो म्हणजे prank callचा असेल. prank call म्हणजेच पोरीचा नसून पोरग्याचा आहे. म्हणजे आमच्या वाडीतला जो माझा मित्र आहे त्याच्यावरती आम्ही prank call करणार आहोत. तर तो prank call पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहात, खूप मजा येणार आहे या ब्लॉगमध्ये. शेवटपर्यंत पूर्ण ब्लॉग बघा. अजून पण आपल्या चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा. तर आता जातोय तिकडे prank call करायला, बघूया कसा होतोय ब्लॉग, पण तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा. Comedy blog that is that. Viren Parodi आपल्यासोबत असताना prank call कसा होईल?
एक नंबर जबरदस्त.
सक्सेस. कोणाला करूया?
आ अक्षू अक्षू करूया, अक्षू करूया.
राज राजू की अक्षू? हां, अक्षुबाई सॉरी, आम्ही हे करतोय तुला न सांगता, तर त्याबद्दल सॉरी. तुझ्यावरती prank call बघा आता. तर काहीच आता अनुजच्या घरी आलोय आणि म्हणजे त्याच्या मोबाईलवरून कॉल करणार अक्षूला. हे अनुज, हे अनुज, इकडे मोबाईल घेऊन ये. तर त्याच्या फोनवरून कॉल करणार आम्ही अक्षूला. तर बघा कॉल एकदम खतरनाक होणार. Kaustubh Parodhiचे ब्लॉग म्हणजे
आमच्या वाडीत जाम प्रदूषण झालं रे.
कसलं
हे काय मेला सगळ्या सुकली पाना बिना आहे कशा.
ह्याचं प्रदूषण म्हणतात हे.
मग केळीची पानं भाव सुकवू नको.
हां, मग मग कसली पानं सुकवावी?
पानं सुकवू नाही पाहिजे, पानं सुकली तर प्रदूषण.
हे बघा, ह्याच्यावरून त्याला काय आणि काय आठवतं ना खरोखर.
हे बघ, हे या दोन तीन चार.
हां हां, जा त्या केळीतच घुस बायल्या झालं.
नको मग मेला केळीतलं म्हणते. इथे एक केळीतलं हा केळी ते पिकले की चोरून घेऊन ये.
हां हे हां, हे बघा मित्रांनो, ही कोण आहे?
ते काय मेला मोठा घोडा गप्पाने घेऊन गप्पाने घेऊन जा इथे चढून कपकन.
अनुजचीच आहेत ना. तर अनुज येतोय आता, बघूया.
काय मग करूया ना नक्की फिक्स? हॅलो
शे शे शे
नावच घेत नाही तो. अंड्या म्हण, अंड्या.
काका हे चिडा,
घरी नाव नाही घेत अंड्या म्हणून, बाहेर अंड्या ठीक आहे, नाही तर काका चिडेल.
काका चिडा त्याचा.
कारण ए नाही बाळा, असं नाही करायचं.
यावंच लागतं म्हणजे हॉटेल बाग
एक शायरी म्हणा वीरेन, शायरी. काय काय?
टाकून वय छान. ए अनुज, ए अनुज इकडे जरा. हे कोणाचा रे?
ओ my God, ओ ए थांब थांब, अरे शर्ट बघ बायले.
तुझा नाही? ए अरे थांब, हे अरे तू थांब, शर्ट थांब दे तुझा ना.
माझा नाही भावा.
गप्पनी गप्पनी कामं करता.
ए नाही, ए थांब, त्या सोड रे, त्या सोड. हा हे काढ. ओ my God,
My God,
Instagram
Instagram, इंस्टाग्रामचा रील स्टार.
अरे माका दोन हजार फॉलोअर्स झाले ना, त्याच्यामुळे
काय
ओ हो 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 हो.
गिफ्ट केला.
मेल्या पन्नास फॉलोवरच काय
<laughs>
आणि असले तर राग येणार. दाखवू
नाही नाही, असतील असतील पन्नास फॉलोअर असतील, काय एवढं काय. तर बघा इकडे दादा पण आहे.
मी पन्नास पोरीनीच केलं नाही फॉलो, माहिती आहे?
हा
पन्नास पोरीनी फॉलो केला नाही.
पन्नास पोरी, पन्नास पाचशे पोरी सुद्धा आहे. सत्ता विरेन बरोडी पाचशे
किती पुरी
रिक्षा बदली भुवे करेन.
नाही कोण नाही.
जाव रे वेल, ओल्ड is gold.
ए बायले
अंड्या
ए अंड्या बाय अंड्या, इकडे एक एक सांगायचं हा.
बायले. हा बाय. हा ओके ओके सांग.
अरे इकडे तर बघ ना, आपल्या
<laughs> बोल आता.
काय तुझ्या
इकडे सिरियस होईतच नाही रे आयुष्यात कधी.
हा
prank call करूचो,
हा
अरे उग उगत नाही पोरगे कशा सिरियस होणारच.
prank call करूचो, prank कॉल. अरे prank कॉल करूचो, prank call करूचो अक्षुला.
अरे नाही बघ, prank call करतो अक्षय, तुझ्या फोनवरून फोन कर.
ओके हा हा
ना
कसलो कसलो करतो? हा हा काय कसलो करतो?
हॅलो ओके बाय
अरे बघ, कसलो करतो माहिती का ते काय. गाईज तुम्हाला prank call करताना दाखवतो डायरेक्ट, ते सगळे रिव्हील होईल. सब सब काय सरप्राईज.
सर
सरप्राईज सुरपूर प्राईज, सुरपूर प्राईज,
सबस्क्राईब गिफ्ट
काय काय?
सुरपूर prize,
gift gift subscribe ना
हा नाही, सरप्राईज. अरे हा
सरप्राईज.
सरप्राईज, Surpur prize.
तर सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तर आता कॉल करतो अक्षूला, बघूया कसा होतो prank call.
व्हिडिओ बंद.
तर गाईज अक्षूला कॉल केलाय, बघूया काय अक्षू म्हणतो. स्पीकर.
हा भाऊ खय.
चाललो घरी चाललो.
हम्म भाऊ या तुका सांगूचा.
बोल ना.
अरे भाऊ तू कौस्तुभाच्या ब्लॉग मध्ये होतं माहिती आहे?
काय बोल?
थांब म्हण, थांब थांब म्हण, थांब
कौस्तुभाच्या ब्लॉग मध्ये
हा
थांब म्हण, थांब थांब.
त्या ना.
अरे थांब म्हण, थांब थांब.
थांब जरा भाऊ.
बोल.
अरे खंय जातो?
होय.
तुला नेटवर्क नाही गेला बोल.
अरे ते कौस्तुभाच्या ब्लॉगमध्ये होतं ना तू?
खायच्या इकडे खाली ढवळावर.
हा काहीतरी होतं कुठल्या तरी ब्लॉगमध्ये, त्या कमेंट केला ना भाऊ पोरीना, तुका विचारित होता
हा कोण?
एक पोरी. हा काय माहित ना.
कोण रांड्याच्या बाहेर का
हा
काहीतरी निघेल आम्हाला काय तुमच्या रात्रीची
अरे भाव खरोखर तुका सांगतो.
खायचं
अरे कमेंट एका पोरीन केला नव्हतं ना.
कमी नाही बघितलं.
थांब जरा कौस्तुभा का विचार, थांब येता बघ.
हा
हॅलो.
हा बोल बा.
अरे भाऊ हस काय
बाबा चाललो घरी चाललो.
कल म्हटलं मॅसेज करतो, म्हटलं काय केलंच नाही काय नाही.
अरे कल नंतर विसरला झोपले का समजलंच नाही.
हां हां आता काही कामावर ना घरी चाललं?
बरं आता पोहोचा पाहिजे दहा मिनिटं पोहोचा.
अरे भाऊ काय सीन झाला माहिती आहे?
हा
ते बघ तू दोन ब्लॉगमध्ये होतं माझ्यासोबत,
हा हा ढवळा वर्ष आरतीचे की
तर ती एका हां हां आरतीच्या आरतीच्या तो मेन अरे त्या एका पुरीन कमेंट केला नव्हती, म्हणजे डी एम माका इंस्टाग्राम का, तर माका काय ती बोला माहिती आहे की अक्षय सोडी तो कॉमेडी भारी करतो.
हा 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 हम्म
मी बोललो हां तो तसाच आहे, तो कॉमेडी वगैरे करतो ब्लॉगमध्ये, म्हटले तो ब्लॉग चालू नसताना पण तो तसाच करत असतो.
हम्म हो
तर ती बोलता हां ठीक आहे, तर त्याचा नंबर भेटेल का मला, असं बोलत होती.
हा हा हा
तर मी बोललोय की असं कसं तुला नंबर देऊ मी त्याचा, त्याला त्याला पहिलं विचारावं लागेल ना.
हा हम्म हम्म
हां मग म्हणून मी तुका म्हणजे मी करणारच होते तेवढ्यात अनुजान तुका केला.
खायची पोरगी हा.
ती काय माहीत नाही बाबा, मी एवढा विचारलंय ना तिका.
मग नाश्ता विचार खायचा काय
हां अरे एवढा कसा आम्ही विचारू?
भाव आता त्या तूच विचार काय त्या.
हां तर तुझ्यावर डिपेंड आहे की बाबा. अरे माका तर असं वाटतं आहे बघ अक्षू.
रांडेच्या माका तुमका ह्या जन्मात तर तुमच्या विश्वास नाही भाऊ.
अरे आता कोण कोणाची बघ कोणाची शपथ घेऊ तेवढा सांग. अरे खरोखर सांगतो भाऊ, आता एवढा असतं तर कसं सांगितलेलं असतो मी तुका.
नावला देवी इकडे नावला देवी शपथ.
हा हा अरे खरं अरे अरे भाऊ खरोखर अरे एवढा तुका खोटा वाटता काय?
अरे रांडेच्या समजलं काय?
अरे खरोखर शपथ शपथ खरोखर सांगतो मला.
अरे त्या रांडेच्या आता मला काय सांगितलं.
जर जर हे बघ हे बघ ऐक, अरे ऐक तर ऐक तर हे जर असं नाही ना घडतं तर मेला तुका कॉलच कसे केलेला असतो आम्ही
हा अरे मग आणि त्या दिवशी मला सांगितलं असतं ना तू
कधी?
झाला त्या दिवशी.
अरे आज मेल्या केला ना, आज सकाळी सकाळी डीएम केला.
हा
मी म्हटले तू तू नाही ऐक तर,
ते मला स्क्रीनशॉट पाठव बघू. स्क्रीनशॉट लावड्या
अरे अरे पाठवते तुका स्क्रीनशॉट पाठवते मी तुका.
हा
हॅलो स्क्रीनशॉट पाठवते मी तुका. त्यांना मेसेज केला ना सकाळी, मी तुका सकाळीच कॉल करणार होतोय.
हा हा
म्हटलं तुझा फोन लॉकरमध्ये असता, म्हटलं काय उचलणार नाही काय नाही तू, म्हणून म्हटलं आता रात्री करणार होते.
हम्म
तेवढ्यात अनुजान केला म्हणून अनुजाकडे गेले, तेवढ्यात तुझा कॉल चालू.
हा
म्हटले सांगून टाकतोय का?
तर
स्क्रीनशॉट टाकलं मेसेज केला मी.
अरे स्क्रीनशॉट टाकते तू का, पण तुझा मत काय या?
आधी स्क्रीनशॉट तर टाक मग तर मी नाही तर स्क्रीनशॉट तर पाठव आधी बघूया तर.
हा हा ए स्क्रीनशॉट पाठव वीरेंद्र का.
थांब.
हां हॅलो.
थांब, परत मला फोन कर.
हां तर गाईज जरा त्याचं काम आलंय म्हणून तो जरा बाहेर गेलाय, ठेवलाय त्याने, फसलाय थोडाफार. शपथ म्हणजे मेन म्हणजे पहिली शपथ पाहिजे. मागे तो मित्र म्हणजे जी ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झाला तरी शपथ शपथ. तर बघू आता उचलतो काय नंतरला, बघत राहा लास्टपर्यंत ब्लॉग.
बोल.
तर गाईज आलाय अक्षूचा कॉल, बघूया हे तिकडे ना.
हा बोल. थांब हा.
हॅलो,
हा बोल.
अरे तो स्क्रीनशॉट तुका नंतर का पाठवतो मी.
हा
हां तर ती का माका असं वाटतं की ती लाईक करता तुका असं वाटतं माका.
काय म्हणतो?
हां तर काय मग तू बोलशील की मी सांगू का तिका?
काय मी आता आमची खवडा बस निघली आधी. अरे सकाळचा प्रकाश पडला की डोळा दिसतो खवळ.
त्या थोबडाची काय नाही बाबा, थोबडा. अरे तुझ्या कॉमेडीवरती फिदा आहे ती बाबा.
कॉमेडी तर माझ्या रक्ताच्या रक्तात होता असा भरलेला कॉमेडी.
हा हा मग ते
मुंबईचा पोरगा वाटत.
हा हा मुंबईत असं वाटतं मला, मुंबईचा पोरगा आता.
मुंबईत असं बऱ्याच होईल मग.
मरीन लाईनचे फोटो.
हा मरीन लाईन.
काय म्हणतो?
हो
होय भाव.
अरे
बडा माल.
अरे
रस पियाले मले भाय.
हा
काय नाही काय नाही. अरे आधी मी सिरियस.
त्याचा मी तर असा मला मेसेज करू लगे रस गेला म्हटलं माय.
अरे
In the famous dialogue.
काही आयुष्यात कधी सिरियस घेणार नाही.
एका विचार खायचा काय काय कसा
हा काय काय
खायचा म्हणून विचार.
मी विचारू?
आता तुका मी याला पहिला मेसेज केला मग तू विचारला ते का तू खायचा त्याका सांग आता, त्याका सांग प्रोफेशनल आमच्या वाडीतलो पोरगो.
हा मग तू मग तुका काय वाटतं? हा
त्याका सांग आमच्या वाडीतलो व्ही I P पोरगो.
होय. आणि त्यांना विचारलं
म्हणजे आम्ही अशी आयडी बीडी असं त्या त्याका आयडी देताना त्या रजिस्टर लागतात, फॉर्म बी भरू लागता ना पहिलो.
हो
काय लाडकी बहीण योजना
लाडकी बहीण योजना.
की लाडका भाऊ.
हा आता माझ्या आयडी देताना तरी पण दहा जणांची सही लागत.
दहा जणांची.
हा
हा अरे ऐक ऐक, सिरियस सिरियस घे रे भाऊ. अरे एवढं एका पोरीन तू काय एवढा विचारला ना एवढा.
हा आता आता मी सिरियस बोलतोय. आता बोल तुला.
तू सिरियस म्हटलं की माका इकडे हसा येतं भाव.
भाई आयुष्यात कधी सिरियस घेणारा नाही म्हणून आता सिरियस घेतो.
लगेच खायची आता लगेच डायरेक्ट मेसेज केला ना काय?
हा अरे हा त्यांना मेसेज केला की अक्षय सोडे तुझ्या दोन ब्लॉग मध्ये मी ते दोन ब्लॉग नेमके बघितले आणि ते व्हायरल पण गेलेत ना ते दोन ब्लॉग, त्याच्यामुळे बघितलं नाही.
हा हा
आणि तिनं मेसेज टाकला माका इंस्टाग्राम का म्हटलं की अक्षय सोडे असं असं कॉमेडी भारी करतो.
हा
अरे नंतर काय बोला माहिती आहे? अरे म्हणजे त्याच्या त्याच्या बोलण्यावरनं तर असं माका सम वाटतं की ता तुका लाईक करता.
हा काय म्हणतो?
हा तुझा मत काय असं जर त्यांना बोलला तर तुका?
हा हा बोलला तर ठीक आहे बघा आता काय आयडी देऊ का आता सुरुवात करू लागत मग.
कसली कसली सुरुवात?
आता का बोलावं लागत ना,
बकरा फसला. हा काय?
सुरुवात बोलायची सुरुवात करू लागत.
प्रेम कहाणीची.
ओळख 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 करू नको वेळे.
हा ओळख. हा जर आता समाज म्हणजे तू हा, ओळख ओळख हे हे खरा बोललं.
मग ओळख पहिली महत्वाची असता.
म्हणजे बघ आप, आपल्या ब्लॉग मध्ये तू आता दिसलस म्हणून तुझ्या एक पुरी म्हणजे अशी फिदा बोलणार नाही पण तू फॅन निघाली.
होय
हा तर
आता काही दिवसांनी माझी आणि वीरेनची पण फॅन येते.
तुमच्या मी धाव एक एक लावू वाली.
तर बघ आता जर तिना मी आता मेसेज करेन ती का.
हा
हा.
चल चल चल.
हा मेसेज कर. हा
थांब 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 थांब.
निगडीन कोण डबे खालूक सांगितलं रे मा.
हॅलो
हा
अनुज कपलो रे. का, काकाने एक ला, लापा दिया.
और अनुज घर पे गया,
मैं घर पे नहीं गया
काकानी दाखवा दिया, खबरा खोबरा फोड दिया.
अभी जाएगा.
हा, काकाने थोबडा फोड दिया.
नहीं जाएगा भाई.
हा तर सिरियस सिरियस मे मे हा मेन मेन मुद्दो
हा हम्म सिरियस आहे.
शुगर असले.
आहे बघ. हॅलो हा अजून काय विचारलं माहित अजून?
हा
थांबा थांबा जरा अनुचा फोन घेता. हॅलो
हा
अं, आता अजून एक म्हणजे आता ऑनलाईन आला होता
हम्म
तर त्याने काय विचारलं माहिती आहे काय?
हा
तो कायमचा मुंबईत राहतो की गावाला पण म्हणजे मध्ये मध्ये येतो की कायम गावाला राहतो?
सांगते का गावी आता आपली फेरी असता मे महिन्यात शिगमे गणपती.
हां हां हां. मग त्याचा समाज हॅलो त्याचा समाज जर तू गावी म्हणजे त्या गावीला तर तू गावी येशील काय?
हा येईन तर काल साठी काढून येईन चार पाच दिवस.
फिदा गाईस फिदा ह्याला म्हणतात पुरीचा नाद लय बेकार. येशील तू
शिंग्या येणारा काय विचार
शिगम्यात?
मग
अरे भाऊ तर मुंबईत असला तर शिगम्या बिगम्या खंय त्याका माहीत असात.
ते का सांग सोबत गोमूचा डान्स करूया.
कसलो गाणं
गोमूचा डान्स
न- नंतर सॉन्ग काय लावाय माहिती आहे काय?
ओके बाय.
रंडा बनवत त्याका रंडा बनवतोय आणि मी कशी बनतोय.
ए हॅलो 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 नंतर नंतर नाव काय गाणं काय लावूया माहिती आहे काय?
हा हा
सुंदरी सुंदरी.
हा सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग.
तुझं नाव काय आहे?
गाव पण नाही, नाव पण नाही.
सिंगर झाला बाबा. अरे गाव पण नाही माहिती ना आमका नाव पण नाही माहिती. तू तू
हा सुंदरी का कामाची नाही मग.
आता तूच जर विचारलंस तर.
ही बिना डिटेलची सुंदरी. हा
कसली कसली?
बिना डिटेलची काय माहितीच नाही सुंदरीची.
हो सुंदरीची काय माहितीच नाही ना.
हा
आता काय करणार आता बघ.
विचार भाव तू खैचा विचार आहे जाऊया मग गाडी घेऊन.
हा गाडी घेऊन जाऊया.
बुरुम बुरुम
हं.
आणि जर लग्न बिग्न लग्नाला लग्नात तयार झाला तर
पालखीत नाटकीत नेऊया.
लग्नात लजगरी.
लग्नात लागत काय लग्नानंतर हा लग्न लग्नात आताच्या वेळेला पोरी मेला काय काय लागतं माहिती आहे काय?
काय लागतं?
जो पोरी पोरी गावी असतात त्यांना लागतं की मुंबईच्या पोरांकडे स्वतःची खोली हवी, स्वतःचा स्वतःची खोली हवी पोरग्याची, स्वतःचा काय स्वतःची खोली हवी, स्वतः काहीतरी गाडी हवी, पैसा हवा, हे लागतं पोरींका.
कसली कसली खोली? हा बरोबर बरोबर.
आणि हो मी लो गावी तिकडे गोट्यात शेण काढून तरी चालतील आणि त्यांका मुंबईची पोरगी हवी खोली.
सांग चार फोर व्हीलर.
हा तू सांग, स्कॉर्पिओ थार बीर माझ्या घ- घराच्या खाली लागलेलं असतं.
म्हणजे आमच्या त्या बाथरूम जवळ बाथरूम का पण जाऊ आम्ही हे हेलिकॉप्टर वापरतो.
अरे बा,
मग ते हेलिकॉप्टरची पंखे चालू झाली की अशी बाथरूम वरती पंखे उडवतात.
लाकगिरी बोलायला लागता.
हेलिकॉप्टरचे पंखे मला काढलेले हो, धुवून टाकलेले हो.
हो दो ते परग्या निघले दोघं ते आता पोचते तेव्हा मग तोपर्यंत आता ती कार काढू लागत बाथरूम जाऊ का.
हो ढवळा ठेवलेले हो. हा तू
त्याका त्याका काय सांग माहिती त्याका सांग आम्ही तरी अशी दुकानात जरी गेली ना वाडीत तरी आम्ही अशी बीएमडब्ल्यू घेऊन जातो
हा खायच्या खायच्या दुकानात, आपल्या दु खालच्या दुकानात की वरच्या दुकानात?
वरच्या दुकानात
वरच्या दुकानात. Okay okay.
Mutton मारू का जातो फळगाव फाट्यावर.
<laughs>
एवढा विचार कर मग पंधरा किलोमीटर जातो आम्ही लांब मार्ग.
मेल्या. अरे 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 पण दूध पिशवी आणू का आपण कशान जातो सांग?
विमान.
दूध पिशवी आणू का वेळा आमका स्कॉर्पिओ लागता, त्याशिवाय जायचंच नाही.
दूध दूध पिशवी एक आणि स्कॉर्पिओ किती असतात आपल्याजवळ?
स्कॉर्पिओ मेरा दहा असतो सोबत,
दूध पिशवी एक आणि स्कॉर्पिओ किती असतात आपल्याजवळ?
स्कॉर्पिओ मेरा दहा असतो सोबत.
ठीक आहे, सिरियस नाही.
कमी हा
हा
मंडळ तेवढा मोठा ना आमचा.
होय तर काय, आपले पोर किती आधी पोरांजवळ पैसा काय कमी आहे आपल्या.
हम्म
जाम आहे पण
पैसा म्हणजे काय विचारूच नको.
मग एक एक बँकेत लागलेले पोर.
मग
हम्म.
तसं.
एक एक म्हणजे सगळ्यांकडे आयफोन सेव्हन्टीन प्रो आहे ना.
हा तर हॅलो, तर मग देऊ काय नंबर त्याका?
मग हा हा देऊन टाक,
हा
स्वतः व्ही I P माणूस.
देऊ ना नंबर? हा ठीक आहे ठीक आहे, बघ काय तर लागली तर बघ तुझी.
हा देऊन टाक. होय त्याला बोलणं चालणं सुरू कर बघा आता.
हा कर कर.
गाईच पोरगा फसला,
ठीक.
शिकणे काहीतरी मग होऊन जाईल.
<laughs> त्याका विचार आधी मुंबईत राहतं की गावी पण राहतं.
अक्षय फसला.
हो त्या विचार बघा आधी, हा महत्वाचा पॉईंट.
हा हा. होय तो तर मेन मुद्दो.
पोर पोर कसा भाव, पोर कोकणातला हवाय,
कोकणातला कोकणातला चिडू हवा.
कोकणातला चेडू हवाय,
होय होय होय.
चेडू कोकणातला, केडो कोकणातलो
पेडो कोकणातलो.
आणि खेडो कोकणातलो.
ताशीकरी कोकणातलो
असे तरी आमचे आहेत भरपूर.
एक
बाब्या आहे ना बाब्या,
आमचं स्वतः आमचं स्वतः विरेन परवेश मी आलो
वीरे तो घरी.
भाव तो घरी गेलो आता.
गेलो घरी
होय.
आज काठी घेऊन इली.
काठी घेऊन गेली.
<laughs> तर देते मी आहे बघ.
आता तात्याच्या आवाज येतली घरी.
हॅलो, तर अं, देते मी त्याका नंबर देतोय.
हा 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 नंबर दे.
हां, तर काय तर बोला, तुझे बाबा फॅन निघाला आता.
होय तर काय, पहिल्यांदा कोणतरी एवढा मोठा फॅन फॅन निघाला माझा.
हां, होय होय, ते बोल तू.
म्हणजे आता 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 घरी बरं झालं आठवण केलं, नारळ बिरळ घेते जरा देवा कुठे ठेवू खावा नारळ.
पंख्याचो फॅ.
होय होय, पेढे बिडे बघ.
खय एवढा खय एवढा माझं नशीब काढलं.
हा, मग म्हणून सांगते माझ्या ब्लॉग मध्ये येत जा.
मग अरे ब्लॉग मध्ये फक्त दोन मिनिटं येत मी झालंय बघ इथे घेऊन.
हा, मग झालंच ना फेमस.
असं जर असं जर पंधरा पंधरा मिनिटं ब्लॉग मध्ये राहिलं तर बघूच नको मग.
आता काय दिवसान स्वतः अनुज गार्डी येणार आहे.
मग पोरींची लाईनच लागाल.
बघू मग माका टाइम पण भेटणार नाही फोन.
अनुज बघ काय म्हणतो,
काय
काय दिवसान ट्रेंडिंगला अनुज गार्डी येणार.
हो साडी पडली ती ट्रेनिंग वर.
有人。
अरे ते का म्हणायचं हॉलिजन गंभीर.
मी रात्रीचा हॉलिजन लावून दोनशे मीटर तरी वायर घे मोठी.
तुका काय माहिती दोन पण लागू लागते तुका पण.
होय, आणि आता एकदा वाडी लावल्या वाघ बी घेतात नुसतं उगाच हॉलजन मारूनच जा.
हा,
त्याचं आहे तुका बघू त्या वाघ आधी पळत.
तू काय कमी आहे की भाव?
फक्त.
फक्त वाघासमोर गेलं की एकच म्हण
<laughs>
रस पियाले मले माय.
रस मग तुका रस काढीत मग वाघ पिवायच्या.
हॅलो, चल मग त्याचा नंबर देतो मी तुझा.
होय. हा हा नंबर देऊन टाक.
हां हां, मग काय तर बोला तुम्ही.
त्या सुंदरीचं नाव गावात काढू का?
हां, काढ काढ सुंदर आहे. मग गाणा बिना डान्स बिन्स काय तो करा तुम्ही.
हो होय ना काय मग आता इन्स्टा इन्स्टा आयडी वर नाव ठेवणार आम्ही.
हां ठीक आहे. हां,
इन्स्टा आयडी पण नाव ठेवू हवं ना काहीतरी असा असा म्हणजे मिस्टर मिसेस असा.
हो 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 हो.
मिसेस तू नाहीये भाव.
हां बरोबर. ठीक आहे ठीक आहे, चल मग तुका नंतर करतो.
हा चल.
हां चल.
हा.
गाईज अक्षू फसलेला असता.
गाईज लागली. अक्षू खपला हो. अक्षूचा म्हणजे सॉरी अक्षू, चुकलं आमचं, माफ करा आम्हाला. तर म्हणजे त्याला खरोखरच वाटलं, पण मध्ये तो सिरियस घेत नव्हता. म्हणजे त्याला एका क्षणासाठी असं वाटलं होतं की प्रँक करत, म्हणजे प्रँक करत होते, म्हणजे फोटो बिटो मागितला. त्याच्यानंतर खरोखर मी असं बोललो, शपथ वगैरे कोणाची घेतली नाही, पण शपथ असं बोलत होतो. तर खरोखर अ- अक्षू फसलाय. आणि तो बोललो ना कॉमेडी किंग आहे, तर कॉमेडी किंग आहे, त्याचा नाद नाही भाई. खरोखर तो जेवढ म्हणजे दोन ब्लॉगमध्ये फक्त होता माझ्यासोबत, आणि त्या ब्लॉगमध्ये म्हणजे त्या दोन ब्लॉग खूप व्हायरल गेलेत आणि खूप भारी म्हणजे त्यांनी कॉमेडी मारली आहे. तर गाईज इथेच ब्लॉग आता एंड करतो आहे. तर खरोखर अक्षू म्हणजे त्याच्याबद्दल काय शब्दच नाही माझ्याकडे, कारण की तो जेव्हा जेव्हा ब्लॉगमध्ये असतो तेव्हा तो ब्लॉग करायला पण मजा येते, म्हणजे अंगात ताकद येते की हाय कॉमेडी किंग हाय आपल्यासोबत. तर खरोखर अक्षू सॉरी. तर गाईज इथेच ब्लॉग एंड करतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर असेच प्रँक बघायचे असतील तुम्हाला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला ब्लॉग. असेच नवनवीन ब्लॉग आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पप्पी शॉट.